नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सहज अध्ययनमध्ये तुमचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता सहावीचा सामान्य विज्ञान विषयाचा जो दुसरा पाठ आहे सजीव सृष्टी या पाठावर आधारित असणारा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. जर तुम्हाला इयत्ता सहावीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर माझ्या व्हॉट्सअप नंबरवर इयत्ता सहावी असा मेसेज करा, मी इयत्ता सहावीच्या सर्व लिंक तुम्हाला व्हॉट्सअपवर पाठवेन. तर आपल्याला इथे पहिला प्रश्न दिलेला आहे, खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दात लिहा. आणि पहिला उपप्रश्न आहे, वनस्पती आणि प्राणी यांमधील फरक स्पष्ट करा. आता इथे फरक स्पष्ट करायचा आहे, त्यामुळे मी इथे एक टेबल तयार करून घेतलं. टेबलमध्ये एका कॉलमला आपण वनस्पती असं नाव दिलं, दुसऱ्या कॉलमला प्राणी असं नाव दिलं. आता प्रत्येकाचे आपण फरक लिहूयात. तर सर्वात पहिला फरक असा, वनस्पती या स्वयंपोषी असतात, त्याचवेळी प्राणी कॉलममध्ये लिहायचं प्राणी हे परपोषी असतात. त्यानंतर दुसरा फरक, वनस्पती हरितद्रव्यांच्या मदतीने प्रकाश संश्लेषण ही क्रिया करतात. तर प्राण्यांमध्ये लिहायचं प्राण्यांमध्ये हरितद्रव्य नसते, त्यामुळे ते प्रकाश संश्लेषण क्रिया करू शकत नाहीत. त्यानंतर तिसरा पॉईंट लिहायचा, वनस्पतींची वाढ त्या जिवंत असेपर्यंत होत राहते, प्राण्यांची वाढ एक ठराविक काळापर्यंतच होते. चौथा मुद्दा असा लिहायचा, वनस्पती खोड व पानांवरील सूक्ष्म छिद्रांद्वारे श्वसन करतात, प्राण्यांमध्ये श्वसनासाठी ठराविक अवयव असतात. आणि शेवटचा मुद्दा लिहायचा, वनस्पतीतील प्रजनन हे बिया, खोडे, पाने पासून नवीन वनस्पती निर्माण होतात. प्राण्यांमध्ये अंडी घालून किंवा पिल्लांना जन्म देऊन प्रजनन घडते. तर अशा पद्धतीने आपण वनस्पती व प्राणी यांमधील फरक स्पष्ट करायचा आहे. आता पुढील उपप्रश्न पाहूयात. वनस्पती आणि प्राणी यांमधील साम्य स्पष्ट करा. मागील प्रश्नामध्ये आपण फरक स्पष्ट केला होता, आता इथे आपल्याला साम्य स्पष्ट करायचं आहे. तर पहिला मुद्दा लिहायचा आपण, प्राणी व वनस्पती हे दोन्ही घटक सजीव आहेत. वाढ, श्वसन, उत्सर्जन आणि चेतनाक्षमता तसेच पुनरुत्पादन या गोष्टी वनस्पती आणि प्राणी यांमध्ये साम्य दर्शवतात. वनस्पती आणि प्राणी यांमध्ये पेशीय रचना आढळते. प्राण्यांप्रमाणे वनस्पतींना देखील पाण्याची व पोषण तत्वांची आवश्यकता असते. तर अशा पद्धतीने हे दुसऱ्या उपप्रश्नाचं उत्तर इथे झालेलं आहे. पुढे जाऊयात. वनस्पती सृष्टी आपल्यासाठी कशी उपयोगी आहे? मग इथे लिहायचं, वनस्पतींपासून अन्न, धान्य, फळे, भाजीपाला यांसारख्या वस्तू मिळतात. अडुळसा, हिरडा, बेहडा, शतावरी यांसारख्या वनस्पतींचा वापर औषध निर्मितीसाठी केला जातो. वनस्पती प्रकाश संश्लेषण क्रियेद्वारे ऑक्सिजन हा वायू बाहेर सोडतात, त्यामुळे आपल्याला ऑक्सिजन मिळतो.
वनस्पतींपासून लाकूड, फळे, औषधे, धागे यांसारख्या अनेक गोष्टी उपलब्ध होतात. काही वनस्पतींचा औद्योगिक कामासाठी वापर केला जातो. अशा प्रकारे वनस्पतीसृष्टी आपल्यासाठी अन्न, वस्त्र, निवारा अशा गरजा पूर्ण करण्यासाठी उपयोगी ठरते. चला, इतकं झालं. आता पुढे जाऊयात. प्राणीसृष्टी आपल्यासाठी कशी उपयोगी ठरते? मग इथे आपण उत्तर लिहायचं, कुत्रा, मांजर, गाय, म्हैस यांसारखे प्राणी घरगुती उपयोगासाठी पाळले जातात. मासे, कोंबड्या, मेंढी इत्यादींचा आहारात समावेश केला जातो. घोडा, उंट, बैल यांसारख्या प्राण्यांचा वापर वाहतुकीसाठी आणि विविध व्यवसायांसाठी केला जातो. मातीमध्ये असणारा गांडूळ प्राणी हा शेतीसाठी उपयुक्त आहे. मधमाशीमुळे मध तसेच रेशीमच्या किड्यामुळे रेशीम मिळते. अशा प्रकारे प्राणीसृष्टी आपल्याला उपयोगी आहे. चला, इतकं झालं. आता पुढे जाऊयात. सजीव हे निर्जीवांपेक्षा वेगळे का आहेत? मग पहिला मुद्दा लिहायचा, वाढ, अन्नग्रहण, श्वसन, उत्सर्जन आणि प्रजनन, हालचाल यांसारखी लक्षणे सजीवांमध्ये आढळतात. सजीव जन्म घेतात आणि त्याचा कालावधी पूर्ण झाला की ते मृत्यू पावतात. अशा प्रकारची लक्षणे ही निर्जीवांमध्ये दिसून येत नाहीत. त्यामुळे सजीव हे निर्जीवांपेक्षा वेगळे आहेत. चला, इतकं झालं. आता पुढे जाऊयात. प्रश्न क्रमांक दोन. मात्र प्रश्न क्रमांक दोनला सुरुवात करण्या अगोदर मी तुम्हाला सांगेन की जर अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओखाली कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर प्रश्न दोनमध्ये आपल्याला सांगितलं आहे कोण कशाच्या सहाय्याने श्वसन करते, आणि पहिल्यांदा आपल्याला सांगितलं आहे की मासा. तर मासा हा कल्ल्यांच्या सहाय्याने श्वसन करतो. त्यानंतर पुढे आपल्याला सांगितलेलं आहे साप. तर साप फुफ्फुसांच्या आधारे श्वसन करतो. करकोच्यासाठी आपण फुफ्फुसेच लिहायचं आहे. गांडूळसाठी आपण लिहायचं आहे त्वचा. मानवांसाठी लिहायचं फुफ्फुसे. वडाचे झाड पानांवरील छिद्रांतून श्वसन करते आणि अळी ही श्वसन छिद्रांद्वारे श्वसन करते. तर अशा पद्धतीने हे सर्व झालं. आता पुढे जाऊयात. प्रश्न क्रमांक तीन, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून रिकामी जागा भरा. आपल्याला इथे काही पर्याय दिलेले आहेत, त्यातील योग्य पर्याय आपण निवडायचा आहे. पहिलं विधान आहे, स्वतःचे अन्न स्वतः तयार करण्याच्या वनस्पतींच्या प्रक्रियेला प्रकाश संश्लेषण म्हणतात. म्हणून आपण इथे लिहायचं, स्वतःचे अन्न स्वतः तयार करण्याच्या वनस्पतींच्या प्रक्रियेला प्रकाश संश्लेषण म्हणतात. त्यानंतर पुढील विधान, शरीरात टिंबटिंब वायू घेणे व टिंबटिंब वायू बाहेर सोडणे याला श्वसन म्हणतात. तर शरीरामध्ये ऑक्सिजन घेणे आणि कार्बन डायऑक्साईड सोडणे याला श्वसन सांगितलं जातं. मग आपण ते लिहायचं, शरीरात ऑक्सिजन वायू घेणे व कार्बन डायऑक्साईड वायू बाहेर सोडणे याला श्वसन म्हणतात.
आता पुढील विधान, शरीरातील निरुपयोगी पदार्थ बाहेर टाकण्याची क्रिया म्हणजे टिंबटिंब होय. तर ह्याला उत्सर्जन असं सांगितलं जातं. म्हणून इथे लिहायचं, शरीरातील निरुपयोगी पदार्थ बाहेर टाकण्याची क्रिया म्हणजे उत्सर्जन होय. त्यानंतर पुढील विधान आपण पाहायचं आहे, घडणाऱ्या घटनेला प्रतिसाद देण्याच्या क्षमतेला टिंबटिंब म्हणतात. तर त्याला आपण चेतना क्षमता म्हणतो. म्हणून आपण इथे लिहायचं, घडणाऱ्या घटनेला प्रतिसाद देण्याच्या क्षमतेला चेतना क्षमता म्हणतात. त्यानंतर पुढील विधान आहे, आयुर्मान पूर्ण झाले की प्रत्येक सजीव टिंबटिंब पावतो. तर इथे उत्तर आहे मृत्यू. मग आपण इथे लिहायचं, आयुर्मान पूर्ण झाले की प्रत्येक सजीव मृत्यू पावतो. चला, इतकं झालं. आता प्रश्न क्रमांक चार, प्राणी व वनस्पतींची उपयोग लिहा. आपल्याला सुरुवातीला प्राणी दिलेले आहेत आणि त्यानंतर काही वनस्पती देखील दिलेले आहेत, त्यांचे सर्वांचे आपल्याला उपयोग लिहायचे आहे. तर पहिला प्राणी दिलेला आहे मधमाशी. तर इथे लिहायचं, मध मिळवण्यासाठी मधमाशा अत्यंत उपयोगी ठरतात. मधमाशांपासून तयार झालेल्या मधामध्ये अनेक औषधी गुणधर्म असतात. मधमाशांपासून मेणाचे उत्पन्न घेतले जाते. तर अशा पद्धतीने आपण मधमाशीचे उपयोग लिहिले. आता पुढे आपल्याला सांगितलं आहे शार्क मासा. मग इथे लिहायचं, शार्क माशाच्या यकृतामध्ये सापडणाऱ्या तेलाचा वापर औषध म्हणून केला जातो. याला शार्क लिव्हर ऑइल असेही म्हणतात. शार्क माशाचा अन्न म्हणून देखील वापर केला जातो. त्यानंतर पुढे आपल्याला दिलेला आहे याक. मग याकसाठी आपण लिहायचं आहे, शेती कामासाठी याकचा वापर नेपाळ आणि तिबेटमध्ये केला जातो. वाहतुकीसाठी सुद्धा याक या प्राण्याचा वापर केला जातो. इतकं झालं. आता पुढील प्राणी आहे मेंढी. मग इथे लिहायचं, मेंढीपासून प्रामुख्याने लोकर मिळवली जाते. मेंढीच्या विष्ठेपासून एक उत्तम प्रकारचे खत तयार होते. काही ठिकाणी मेंढीच्या मांसाचा अन्न म्हणून वापर केला जातो. तर अशा पद्धतीने आपण इथे मेंढीचे उपयोग लिहिले. आता पुढील प्राणी दिलेला आहे गांडूळ. मग इथे आपण लिहायचं, गांडूळ शेतजमिनीतील माती भुसभुशीत ठेवते, त्यामुळे वनस्पतींच्या मुळांना आवश्यक ते घटक मिळतात. पालापाचोळा आणि कुजणाऱ्या पदार्थांचे विघटन करण्यास गांडूळ मदत करते. इतकं झालं. आता पुढील प्राणी पाहूयात आपण. पुढील प्राण्याचं नाव आहे कुत्रा. मग आपण इथे लिहायचं, कुत्रा हा इमानदार प्राणी मानला जातो. घराचे रक्षण करण्यासाठी त्याला पाळले जाते. गुन्हेगारांचा शोध घेण्यास, स्फोटके शोधण्यास कुत्रा पोलिसांच्या तसेच सैन्याच्या उपयोगी पडतो.
त्यानंतर पुढे आपल्याला प्राणी दिलेला आहे शिंपले. आपण इथे लिहायचं, शिंपल्यापासून मोत्याचे उत्पादन घेतले जाते. विविध प्रकारच्या शोभेच्या वस्तू तयार केल्या जातात. औषधी निर्मिती क्षेत्रात देखील शिंपल्यांचा उपयोग केला जातो. त्यानंतर आपल्याला नाव दिलेलं आहे घोडा. मग आपण लिहायचं, घोडा हा वाहतुकीसाठी वापरला जातो. पोलीस तसेच सैन्य दलात घोड्यांचा वापर केला जातो. त्यानंतर सर्वात शेवटी आपल्याला उंदीर हा प्राणी दिलेला आहे. मग इथे लिहायचं, उंदीर हा प्राणी अन्नधान्याची नासाडी करतो, त्यामुळे त्याचा उपद्रवच जास्त होतो. नवीन औषध निर्मिती केल्यावर त्याची उपयुक्तता तपासण्यासाठी प्रयोगशाळेत उंदराचा वापर केला जातो. विविध प्रयोग उंदरावर केले जातात. तर अशा पद्धतीने या सर्व प्राण्यांचे आपण उपयोग लिहिले. आता आपण वनस्पतींचे उपयोग लिहूयात. तर सर्वात पहिल्यांदा वनस्पती दिलेली आहे आले. मग इथे लिहायचं, आल्याचा उपयोग हा रोजच्या जेवणात केला जातो. आल्याचे सेवन केल्याने हृदयरोगाचा धोका कमी होण्यास मदत होते. रक्ताच्या गुठळ्या तयार होण्याचा धोका आल्याचे सेवन केल्याने कमी होतो. त्यानंतर आपल्याला वनस्पती दिलेली आहे आंबा. इथे लिहायचं, आंब्याचे सेवन केल्याने आतड्याचे प्रोस्टेट ग्रंथीचे कर्करोग कमी होण्यास मदत होते. आंब्याच्या सेवनाने दृष्टी सुधारण्यास मदत होते आणि डोळ्याच्या समस्या कमी होतात. हृदयविकार कमी होण्यास मदत होते. तर हे सर्व आंब्याचे आपण उपयोग लिहिले. चला पुढे निलगिरी. तर इथे लिहायचं, सुगंधी द्रव्य मिळवण्यासाठी निलगिरीचा वापर केला जातो. निलगिरीपासून औषधी तेल तयार केले जाते. भाजल्यावर त्वचेवर निलगिरी तेल लावले जाते. आता पुढील जी वनस्पती आहे ती आहे बाभूळ. मग इथे लिहायचं, बाभळीच्या पानांचा आणि शेंगांचा वापर जनावरांना खाद्य म्हणून करण्यात येतो. बाभळीच्या छोट्या फांद्यांचा उपयोग दात घासण्यासाठी देखील होतो. बाभळीच्या फांद्यांना काटे असल्याने कुंपणासाठी त्याचा वापर केला जातो. तर हे झाले बाभळीचे उपयोग. त्यानंतर आपल्याला वनस्पती दिलेली आहे साग. सागाच्या लाकडापासून टिकाऊ फर्निचर तयार केले जाते. घरांच्या बांधणीसाठी तसेच दरवाजे, खिडक्या तयार करण्यासाठी सागाच्या लाकडाचा वापर केला जातो. चला पुढील वनस्पती पाहूयात. इथे पालक असं नाव दिलेलं आहे, तर ही तर पालेभाजी आहे. आपण लिहायचं, पालकचा उपयोग आहारात केला जातो. पालक भाजीमध्ये विविध प्रकारची उपयुक्त जीवनसत्वे आढळून येतात. पालकचे सेवन आरोग्यास लाभदायक आहे. चला इतकं झालं. आता पुढील वनस्पती आहे कोरफड. मग कोरफडसाठी आपण लिहायचं, कोरफड ही औषधी वनस्पती आहे. त्वचारोग व पचनसंस्थेचे विकार ह्यावर कोरफड उपयुक्त आहे. सौंदर्य प्रसाधनांमध्ये कोरफडीच्या जेलचा वापर केला जातो.
त्यानंतर आपल्याला हळद सांगितलेलं आहे. मग हळदीसाठी आपण लिहायचं, हळदीचा वापर स्वयंपाकात तसेच सौंदर्य प्रसाधनांमध्ये केला जातो. हळदीचे अनेक औषधी गुणधर्म आहेत. एखादी जखम झाल्यास त्यावर हळद लावल्याने जखम भरून येण्यास मदत होते. नेक्स्ट जी वनस्पती आहे ती आहे तुळस. तुळस ही औषधी वनस्पती आहे. हिंदू धर्मामध्ये तुळशीला खूप महत्त्व आहे. तुळशीपासून अनेक औषधे तयार केली जातात. इतक्या झाल्यानंतर आता पुढील वनस्पतीचं नाव दिलेलं आहे करंज. मग इथे लिहायचं, करंजापासून बनवलेले तेल उपयुक्त मानले जाते. करंज झाडाच्या वेगवेगळ्या भागांचा उपयोग औषध निर्मितीसाठी केला जातो. बायोडिझेलच्या निर्मितीसाठी देखील करंजाचा उपयोग होतो. इतकं झाल्यानंतर आता पुढील वनस्पतीचं नाव दिलं आहे मोह. मग इथे लिहायचं, मोहाच्या फुलाचा वापर जाम निर्मितीसाठी केला जातो. औषध निर्मितीमध्ये मोहाचा वापर केला जातो. नेक्स्ट वनस्पतीचं नाव दिलेलं आहे तुती. मग इथे लिहायचं, रेशम उत्पादनासाठी तुतीच्या झाडांचा वापर केला जातो. तुतीच्या फळाचा अन्न म्हणून वापर केला जातो. आणि सर्वात शेवटची जी वनस्पती दिली आहे ती आहे द्राक्ष. मग लिहायचं, आहारामध्ये द्राक्षांचा वापर केला जातो. द्राक्षे सुकवून त्यापासून सुका मेवा म्हणजेच बेदाणे तयार केले जातात. तर हे सर्व आपण वनस्पतींचे उपयोग लिहिले. आता पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न पाच, यादीमध्ये दिलेल्या सजीवांच्या हालचालींची वैशिष्ट्ये कोणती आहेत? आणि इथे आपल्याला सर्व सजीव दिलेले आहेत. मग आपण पहिल्यापासून सुरुवात करूयात. तर पहिला सजीव आहे साप. मग इथे लिहायचं, साप हा सरपटणारा प्राणी आहे. त्याच्या शरीराचे स्नायू आकुंचन व प्रसरण पावतात. याद्वारे तो एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जातो. त्यानंतर आपल्याला सजीव दिलेला आहे कासव. मग इथे लिहायचं, कासवाचे दोन प्रकार आहेत. जमिनीवर राहणाऱ्या कासवांच्या पायाला नख्या असतात. समुद्रात राहणाऱ्या कासवाचे पुढचे पाय वल्ल्यासारखे रूपांतरित झालेले असतात. कासवे ही संथ गतीने चालतात. इतकं झालं. नेक्स्ट जो आपल्याला सजीव दिलेला आहे तो आहे कांगारू. मग इथे लिहायचं, कांगारू मागच्या दोन पायांवर उड्या मारत चालतो. शेपटीचा उपयोग आधार देण्यासाठी करतो. त्यानंतरचा आपल्याला सजीव दिलेला आहे गरुड. मग गरुडबद्दल लिहायचं, गरुड हा आकाशात उंच उडतो. तंदुरुस्त पंख आणि निमुळते शरीर यामुळे तो वेगाने आणि उंच उडतो. नेक्स्ट सजीव आहे सरडा. मग इथे लिहायचं, सरड्याला चार लहान पाय असतात, त्यामुळे तो चालताना सरपटत चालल्यासारखा दिसतो. सरडा हा लहान असला तरी काही प्रमाणात चपळ असतो.
नेक्स्ट आपल्याला सजीव दिलेला आहे बेडूक. मग इथे लिहायचं, बेडूक हा उभयचर प्राणी आहे. तो जमीन आणि पाणी या दोन्ही ठिकाणी राहतो. पाण्यात पोहण्यासाठी बेडूक मागच्या दोन पायांचा वापर करतो, तर पुढचे पाय शरीराचा समतोल राखण्यास मदत करतात. जमिनीवर असताना मागच्या पायांच्या सहाय्याने लांबवर उड्या मारतो. तर हे झालं बेडूकबद्दलचं. त्यानंतरचा सजीव आहे गुलमोहर. गुलमोहराच्या पानांवर सूर्यप्रकाश पडताच त्याच्या पर्णिका ताठ होतात. रात्र झाल्यावर याच पर्णिका मिटतात. नेक्स्ट रताळ्याचा वेल. रताळ्याचा वेल नाजूक असल्याने तो जमिनीवर पसरत वाढतो. कोणत्याही काठीचा किंवा इतर वस्तूंचा आधार मिळाल्यास तो त्यावर वाढतो. तर हे सर्व आपण रताळ्याचा वेल याबद्दल लिहिलं. आता पुढे आपल्याला सजीवाचं नाव दिलेलं आहे डॉल्फिन. मग आपण लिहूयात, डॉल्फिन आपल्या परांच्या सहाय्याने पाण्यात पोहतो आणि एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जातो. श्वसन करण्यासाठी तो पाण्याच्या पृष्ठभागावर येतो. नेक्स्ट सजीव आहे मुंगी. मुंगी तिच्या छोट्या पायांनी इकडून तिकडे हालचाल करते. त्यानंतर रॅटल साप. रॅटल साप हा वेगाने सरपटत जातो. नेक्स्ट नाकतोडा. नाकतोड्याला चार पंख व सहा पाय असतात. पंखांचा वापर उडण्यासाठी करतो, तर चालण्यासाठी पायाचा वापर करतो. पुढील जो सजीव आहे तो आहे गांडूळ. मग आपण लिहूयात, गांडूळ हा सरपटत हालचाल करतो, तो उपचर्माद्वारे हालचाल करतो. तर हे सर्व झालं. आता पुढे प्रश्न क्रमांक सहा. इथे आपल्याला सांगितलेलं आहे, सभोवताली आढळणाऱ्या विविध वनस्पती व प्राणी उपयुक्त किंवा आपल्याला अपायकारक कसे आहेत त्याविषयी माहिती लिहा. बघा, आपल्याला वनस्पती आणि प्राणी या दोघांबद्दलही लिहायचं आहे आणि त्यामध्ये उपयुक्तता काय आहे किंवा अपायकारक काय आहे हे सर्व मुद्दे लिहायचे. मग आपण लिहूयात उपयुक्त प्राणी. तर घोडा, बैल यांसारखे प्राणी वाहतुकीसाठी आणि विविध कामांसाठी उपयुक्त ठरतात. कुत्रा, मांजर, गाय, म्हैस यांसारखे प्राणी घरगुती उपयोगासाठी उपयुक्त ठरतात. मासे, मेंढी, कोंबड्यांचा उपयोग अन्नासाठी केला जातो. तर हे सर्व प्राण्यांचे उपयोग सांगितले. आता त्यांचे अपाय सांगूयात. तर अपायकारक प्राणी. आपल्या सभोवती असणारे काही प्राणी मानवाला अपायकारक असतात. डास, माशी यांमुळे रोगाचा प्रसार होतो. उंदीर, घुशी हे अन्नाची नासाडी करतात. सापांसारखे काही विषारी प्राणी चावल्यास मृत्यू देखील ओढवतो. ते झाले अपायकारक प्राणी. त्यानंतर आता आपण उपयुक्त वनस्पती लिहूयात. घरगुती त्याचप्रमाणे औद्योगिक उपयोगासाठी वनस्पती वापरण्यात येतात. धान्य आणि भाजीपाला देणाऱ्या वनस्पती अन्नासाठी उपयुक्त ठरतात.
काही वनस्पतींचा वापर औषध निर्मितीसाठी केला जातो. तर हे झाले उपयुक्त वनस्पती. आता अपायकारक वनस्पती लिहूयात. तर प्राण्यांप्रमाणे वनस्पती देखील अपायकारक ठरतात. कण्हेर, घाणेरी या वनस्पतीचा उग्र वास असतो. धोत्रा ही वनस्पती विषारी असते. कवक, शेवाळ यांची पाण्यात बेसुमार वाढ झाल्याने पाणी प्रदूषित होते. तर अशा पद्धतीने इथे आपला हा शेवटचा प्रश्न कंप्लीट झालेला आहे आणि या शेवटच्या प्रश्नासोबतच स्वाध्याय देखील कंप्लीट झालेला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल तर आठवणीने या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ खाली कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जर तुम्हाला इयत्ता सहावीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर माझ्या व्हॉट्सअप नंबरवर इयत्ता सहावी असा मेसेज करा. तर या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूयात, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.